श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊज कटिंग, पेपर कटिंग कशा पद्धतीने करायचे. तर बघा, हा आहे तयार ब्लाऊज. ज्या तयार ब्लाऊजची उंची आहे साडेतेरा इंच. अशा पद्धतीने आपण आधी फोल्ड पेपर घ्यायचा आहे आणि साडेतेरा इंचमध्ये दीड इंच मिक्स करायचं आहे, तर पंधरा इंच अशा आपल्याला खुणा करून घ्यायच्यात. पंधरा इंचच्या उंचीच्या ज्या खुणा असतात त्या करून घ्यायच्यात. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला छोटे छोटे टिप्स आहेत व्हिडिओमध्ये आणि या पद्धतीने तुम्ही जर स्टिचिंग केलं तर खूप छान तुमचा ब्लाऊज बसणार आहे. तर बघू शकता गळा आपण अडीच इंच टाकणार आहोत आणि मी शोल्डर मोजलं होतं, शोल्डर पावणे तीन ते तीन होतं. अशा पद्धतीनं साडेतीन इंच सव्वा तीन इंच मी शोल्डर टाकलेलं आहे. तर छातीचं जे माप आहे बघू शकता दहा इंच आहे, त्यासाठी आपण मोंढा सहा इंच टाकणार आहोत. दहा इंच, नऊ, साडेनऊ, दहा, साडेआठपर्यंत सहा इंचचा मोंढा चालतो. तर अशा पद्धतीनं आपण दहा इंच छाती आणि दीड इंच मार्जिन एक्स्ट्राचं असं घेतलेलं आहे. इथेही सहा इंच आणि घेऊन बॉक्स तयार केलेला आहे, जो की आपल्याला मोंढ्याचा आकार द्यायचा असतो. तर बघू शकता इथे मी मोजून खाली बरोबर तेवढंच माप घेऊन सरळ असं यावं, क्रॉस येऊ नये यासाठी मी मोजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बघू शकता. नंतर आपलं सव्वा इंचावरती मोंड्याची एक खूण आणि एक इंचावरती एक खूण अशा दोन खुणा करून घ्यायच्यात. तर बघू शकता इथं तीन इंच आणि हे तीन इंच, जे की आपल्याला मोंड्याचा आकार देण्यासाठी सोपं जातं म्हणून तीन तीन इंचावरती खूण करून घ्यायची आहे. तर बघा एकदम खूप सोपं आहे आकाराला, स्केल वगैरे वापरायची गरज नाही. अशा पद्धतीने थोडासा हा आपला आकार आहे तो बाहेरून घ्यायचा आहे आतला. आता आपण पुढचा गळा मोजून घेऊयात. पुढचा गळा आहे बघू शकता मी कटोरी जोडली तिथपर्यंत. आधी तुम्हाला दाखवते, हा आहे सहा, तो पण सहा इंच आहे आणि कटोरी जोडली आहे ती डबल दाखवते. बघा तुम्ही कटोरी कुठे जोडली पाच इंच, त्यात दीड इंच मिक्स केलं तर साडेसहा येतं आपल्याला. सहामध्ये अर्धा इंच मिक्स केलं तरी साडेसहा येतं आणि दीड इंच मिक्स केलं तरी साडेसहा इंच. अशा पद्धतीनं गळ्याचा माप टाकायचा आहे आपल्याला आणि आखून घ्यायचं आहे गळ्याचं खालचं अडीच इंच असं व्यवस्थित चौकोन करून आणि एक इंचावरती अशी खूण करायची आपल्याला गळ्याच्या तिथं आणि गळ्याचा आकार द्यायचा आहे. बघू शकता कशा पद्धतीने मी आकार दिलेला आहे. तो आकार दिल्यानंतर आपल्याला जो कटोरीचा आकार देण्यासाठी एक इंच जो आतला आकार आहे तिथून आपल्याला अडीच इंचावरती खूण करून घ्यायची आहे. तुम्हाला दाखवते, बघू शकता अडीच इंचावरती खूण करून घ्यायची आहे. नंतर आता खालचा आपण जे की खालचा जो आहे कंबर घेर जो आहे तो आपल्याला पूर्ण मोजून घ्यायचा आहे.
पूर्ण मोजून घ्यायचा आणि त्याचा चौथा भाग काढायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने फोल्ड टेप करायचा आहे, डबल फोल्ड करायचा आणि सव्वा इंच हा सव्वा आठ इंच हे कमरेचं माप आहे. तर एक इंच आपले डाचचं मार्जिन आणि आर दीड इंच हे आपलं एक्स्ट्राचं जे फिटिंगचं मार्जिन आहे ते अशा पद्धतीने आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे तिथली. आणि ही रेष ओढून घ्यायची आपली दीड इंचाची जी फिटिंगची असते ती, त्याला मायाही म्हणतो आपण. अशा पद्धतीने घ्यायचं आहे. खालचं आपल्याला रेषा ओढून घ्यायच्या आहेत. बघू शकता आता आपण क्रॉसपट्टीचा क्रॉसपट्टी मोजून घ्यायची आहे बाबा. त्यांची क्रॉसपट्टी आहे पावणे तीन, तर आपण आपण किती टाकू शकतो तिथे साडेतीन इंचावरती टाकली तरी चालते, साडेतीन इंच आणि नंतर अडीच इंच अशा दोन खुणा करून घ्यायच्या तिथे आपल्याला. इकडेही अडीच इंचाची खूण करून घ्यायची, साडेतीन इंच आणि दो अडीच इंच हे का मी तुम्हाला सांगते आत्ताच. हे जे अडीच इंचाच्या खुणा आहेत ते आपल्याला रेष ओढून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीनं. हे जे आपलं फिटिंगपर्यंतच आहे तिथून पे टेप फोल्ड करायचं आहे आणि अर्धा इंच अर्ध जे मध्ये निघतं तिथे खूण करून घ्यायचे आणि आपल्याला आकार द्यायचा आहे. आकार बघू शकता आपल्याला दोन ते अडीच इंचापर्यंत आपल्याला आकार द्यायचा आणि तिथपर्यंत जॉईंट करायचं आहे. हे जे एक इंच असतं ते आकार क्रॉसपट्टीचा आकार किंवा कटोरीचा आकार येण्यासाठीच असतं. तर अशा पद्धतीने बघू शकता. आता कटोरी मोजून घेऊयात. कटोरी आहे पावणे सहा, तर आपल्याला इथं दाखवते मी अशा पद्धतीने कटोरी मोजायची. तर पाचवरती अर्धा आले तर तिथून पुढे अर्धा इंच बास होतं आपल्याला. पावणे सहा असेल तर तेवढं घेऊ नका, कारण खूप मोठी कटोरी होते नंतर बसता पण सेप बिघडतो, फक्त दिसायला असं थोडंसं वेगळं वाटतं. अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे, व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे. तर आपण आता कटिंग करून घेऊयात. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि व्हिडिओ तुम असं कोणाला याची गरज असेल तर त्यांना शेअर नक्की करा. तर अशा पद्धतीने आपल्याला पेपर कटिंग करून घ्यायचा आहे. तर इथे बघा हा आपल्याला वरचा भागच कट करून घ्यायचा आहे आधी बॅक साईडचा, बाकीचा तो नंतर कट करायचा आहे. अशा पद्धतीने आपण गळाही कट करून घेऊयात. गळा कट झाल्यानंतर आपल्याला पेपरमधून फोल्ड आहे तो कट करून घ्यायचा आहे. हा जो आपला पार्ट आहे तो बाजूला ठेवूयात. आधी आपण ह्या बॅक पार्टमध्ये आपण जे दीड इंच मिक्स केलेलं असतं ते अर्धा इंच आपल्याला इथे कट करून बाजूला काढायचं असतं. जे की आपण क्रॉसपट्टीनंतर वाढवतो ती वाढवायची नाही आहे, फक्त इथे आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राचं कट करून काढायचं आहे. याच्यासाठी दीड इंच वाढवलेलं असतं. खूप जणांना प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते, असं खूप जणांना प्रश्न पडतो की दीड इंच का वाढवले बाबा असं म्हणून नाही आहे, ते आपण कट करून काढतो नंतर, फक्त क्रॉसपट्टीनंतर वाढवायची नाही आहे, कोणतंही दोन्हीपैकी एक पडतं. तर अशा पद्धतीने आपण बॅक गळा घेणार आहोत. बॅक गळा बघ अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि बॅक गळ्याचं मा मार्किंग करून घ्यायचं आहे. तर बघू शकता हे आहे पावणे पावणे तीन इंचावरती मी खून करून घेतली अशा पद्धतीने. अडीच वरती आणि खाली पावणे तीन, आकार छान येतो गळ्याचा. जसं ज्यांना जसा पसरून आवडतो पसरून घ्या, ज्यांना किंवा नाही आवडत त्यांना अडीचला अडीच बरोबर अडीचच घ्या. तर बघू शकता मी तुम्हाला दाखवण्यासाठी घेतलं होतं पण मी अडीचच घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे बॅक साईडचा गळा. बघू शकता आपण आता पुढचा पार्ट कट करून घेऊयात. क्रॉसपट्टी कट करून घेतोय. बघू शकता आता क्रॉसपट्टी वाढवायची गरज नाही आहे आणि कटोरी कट करून घेऊयात. खूप छान असा कटोरीचा आकार आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही जर कटिंग केलं तर तुमचं ब्लाऊज बिलकुल बिघडणार नाही आणि खूप छान येणार आहे. तर याची स्टिचिंग पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा की याची स्टिचिंग दाखवा म्हणून. तुम्ही कमेंट केलं तर याची स्टिचिंग टा मी अवश्य टाकेन. तर अशा पद्धतीने आपण पुढचा पण पार्ट कट करून घेतलेला आहे. तर आपण कटोरी वाढवून घेऊयात. बघू शकता आता कटोरी कशा पद्धतीने वाढवायची ते तुम्हाला दाखवणार आहे मी. आपल्याला पेपर घ्यायचा आहे, जो की सिंगल पेपर असेल असा पेपर घ्यायचा आहे. सिंगल पेपरवरती कटोरी अशी आपल्याला सरळ ठेवायची व्यवस्थित आणि ड्राफ्ट करून घ्यायची आहे. अशी आपल्याला ॲज it is draft करून घ्यायची आहे. स्किप न करता, फास्ट न करता व्हिडिओ तुम्ही जर बघितला तर तुमचे छो स्टेप बाय स्टेप सगळे छोटे छोटे माप लक्षात येणार आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने आपण बघू शकता तिथे आपण मोजून घ्यायचं आहे. कटोरी आपली आहे तिथं त्याच्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तिथून दीड इंच आपल्याला टाकायचं आहे जे की, आणि इकडे दीड इंच टाकायचं आहे. कटोरी कशा पद्धतीने वाढवायची ते बघायचं आहे. इथे पाव इंच आणि इथे पाव इंच तुम्हाला टेपनं मोजून दाखवते. बघू शकता हे पाव इंच आणि इथेही पाव इंच अशा पद्धतीने आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर इथून आपल्याला अशा पद्धतीने टेप व्यवस्थित मोजून घेऊन आणि त्याचा मध्य काढायचा आहे. मध्य काढल्यानंतर आपल्याला तिथूनही दीड इंच खाली घ्यायचं आहे आणि हे क्रॉस आपल्याला जोडून घ्यायचं आहे. इकडून इकडे क्रॉस आणि इकडून इकडे क्रॉस असं जोडून घ्यायचं आहे. हे आपल्याला रेष ओढून घ्यायची आहे क्रॉसमध्ये आणि ते कटोरीचा आकार द्यायचा आहे. बघू शकता खूप सोपं आहे, काही अवघड नाही. अशा पद्धतीने तुम्ही जर ड्राफ्टिंग करून छान असा आकार येतो.
एक व्हिडिओ एकदा नाही समजलं तर तुम्ही डबल व्हिडिओ बघून समजून घ्या आणि असं व्यवस्थित घरी बसल्या बसल्या आपल्याला आपले स्वतःचे तरी ब्लाऊज शिवता यायला पाहिजेत. जर कामं कुणाला नसतील तर, जे की गृहिणी असतात, घरी बसून असतात, त्यांच्यासाठी सांगते. मीही अशा पद्धतीने फक्त स्वतःसाठीच केलं होतं, पण नाही, आता मी कस्टमरचे सुद्धा घेते. श्री स्वामी समर्थ.